शिवधर्म शिवधर्म तुमच्या हक्काचं चॅनल. शिवधर्म दबलेल्यांचा आवाज बनेल. शिवधर्म पिचलेल्यांची उभारी बनेल. शिवधर्म अन्यायग्रस्तांचा आधार बनेल. अंधारात चाचपडणाऱ्यांचा प्रकाश बनेल. व्यवस्था बदलण्याचा मार्ग बनेल. सकारात्मक विकासाचे प्रतीक बनेल. शिवधर्म न्यायाचा आदर करणारा आदरार्थी बनेल. न्यायाची जाड अन्यायाची चीड बनेल. भ्रष्ट कारभाराचा कर्दनकाळ बनेल. शिवधर्म राजकारण्यांना भानावर ठेवणारा बनेल. नोकरशहांवर अंकुश ठेवणारा.
भारत माता की. जे सर्व इथे आहेत, नांदेड, नांदेडचा नाद करायचा नाही असं हे नांदेड ऐतिहासिक शहरामध्ये आपण आपलं राज्यस्तरीय अधिवेशन संपन्न करत आहोत. हे अधिवेशन खरं तर राज्यस्तरीय अधिवेशन म्हणजे खरं तर आयोजकांनी पहिले पुरोगामी पत्रकार संघाची ही कार्यशाळा होती. कार्यशाळेच्या नंतर आज हे राज्यस्तरीयच यामध्ये रूपांतर झालं. असो, पुरोगामी पत्रकार पुरोगामी विचाराचे सर्व महामानवांना अभिवादन करतो आणि व्यासपीठावर बसलेले सर्व माझे पुरोगामी पत्रकार संघाचे प्रमुख पदाधिकारी आणि समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आज या पुरोगामी पत्रकार संघाचं रायगड जिल्ह्यामध्ये स्थापन छोटंसं रोपटं याचं आज मोठं वटवृक्ष रूपांतर वटवृक्षात रूपांतर झालं आणि आज आपण या ऐतिहासिक नांदेड शहरात पुरोगामी पत्रकार संघाचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम ज्या दोन व्यक्तींमुळे घेतोय ते आपले, मी त्यांना जय विरुद्ध म्हणतो, राम लक्ष्मण म्हटलं असं अतूट त्यांचं प्रेम आणि त्यांनी मला व आपल्या सर्व पुरोगामी पत्रकार संघाला इथे बोलवून यथोचित खूप सन्मान आणि सत्कार केला. त्यांना खरोखर कालपासून बघतो मी त्या दोघा पदाधिकाऱ्यांची, जय विरुद्ध आणि एका आपल्या काही महिला भगिनी होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्याचं एखाद्या एकट्याचं काम नसतं, त्या कार्यक्रमाला सर्वांचा हातभार लागला पाहिजे. आज इथे व्यासपीठावर येऊन अनेक बोलतील की असं झालं पाहिजे होतं, तसं झालं पाहिजे होतं, हे करायला पाहिजे होतं, परंतु जो कार्यक्रम करतो ना त्यालाच माहिती काय करायचं असतं आणि काय यायचं असतं. म्हणून नुसत्या बोलायच्या थापा किंवा बोलायचं भाषण करायचं म्हणून मी इथे उभं राहिलो नाही.
आपल्याला पुरोगामी पत्रकार संघाची ज्या वेळेस स्थापना केली त्याच वेळेस माझ्या डोक्यात एक विचार होता की माझा पत्रकार किंवा माझ्याबरोबर येणारा पुरोगामी विचाराचा माणूस हा स्वाभिमानाने जगला पाहिजे, स्वाभिमानाने उभा राहिला पाहिजे. याच्यासाठी काय नुसते शाब्दिक बोलून किंवा शाब्दिक गोष्टी नाही, तर आपल्याला त्यासाठी अनेक असे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवायचे. ते उपक्रम काय आहेत ते आज काय भाषण आहे सभेमध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, खोटे आश्वासन देणार नाही. ते आपल्या येणारे आता जे चर्चासत्र असेल त्या चर्चासत्रामध्ये आपले येणारा उपक्रम काय असेल आणि प्रत्येकाला कसं स्वाभिमानाने जगता येईल याप्रमाणे ह्या या सगळ्या गोष्टीची मांडणी आपल्याला खऱ्या अर्थाने करायची आहे. अनेक गोष्टी आहेत, अनेक अशा ज्या आपण सगळे मिळून करू शकतो. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यामध्ये स्वराज्य स्थापन करण्याची सुरुवात केली त्यावेळेची परिस्थिती काय होती आणि मनापासून ठरवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात. त्याच्यानंतर जर आपण विचार केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्यावेळेस जी व्यवस्था होती त्या समाजाच्या विरोधात व्यवस्था काय करत होती आणि काय परिस्थिती होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की माझ्या समाजाला पुढे नेलं पाहिजे, माझ्या समाजातला आमदार खासदार किंवा या व्यवस्थेमध्ये सामील झाला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. आणि भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी लिहून हा समानतेचा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला आणि जगाला दिलेला. तर ह्या गोष्टी आपल्याला अशक्य नाही जर आपण त्या महापुरुषांचे विचार खरोखर मनातून आणि जिद्दीतून केले, सगळे तुम्ही पेटून उठले, तुमच्या धमन्यांमध्ये रक्त आहे, पाणी नाही, तर तुमच्या धमन्यांचं रक्त पेटलं पाहिजे आणि तुम्ही सगळे पेटून उठले पाहिजे आणि या व्यवस्थेच्या विरुद्ध आपल्याला आवाज उठवायचा आहे. अमुक वाईट आहे, अमुक वाईट आहे, मी कोणाला वाईट म्हणत नाही, तर आपण कुठेतरी कमी पडतो, कारण आपण कुठेतरी नकारात्मक विचार करतो आणि तो सकारात्मक विचार पुरोगामी पत्रकार संघ तुमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये गाडण्यासाठी मी इथे आलेलो आहे. मित्रांनो, आपण हे पुरोगामी पत्रकार संघाचं जे वृक्ष लावलंय.